साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. भगवंतांनी वचन दिलेलं आहे. आणि मग परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय या तीन उद्देशाच्या पूर्तीकरता देवांचे अवतार या भूतलावरती होते आणि दुसरे असतात शांती अवतार. समाजाची धारणा करण्याकरता, समाजाला उन्नतीचा मार्ग सांगण्याकरता, लोकांना त्यांचं हित समजावून सांगण्याकरता जे प्रयत्न करतात ते शांती अवतार. आणि शांती अवतार असतात संतांचे. भले तरी देऊ काशीची लंगोटी, नाठाचे माता हाणू काठी, असं जरी म्हटलं असलं तरी संतांनी समाजाच्या हृदयाला हात घातला, भक्तांच्या हृदयाला हात घातला आणि जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, अशा सोज्वळ प्रेमळ वाणीतून समाजाला कार्यप्रवण केलं, समाजाला दिशा दाखवण्याचं कार्य केलं. वास्तविक पाहता तुमचा माझा सुद्धा अवतार आहे, ज्याचा अवतरण होते तो अवतार. जीव हा ईश्वराचा अंश, तो जितका करी आपुला विकास, तितका उच्च अवतार पदास याच लोकी जात. प्रत्येक जीव ईश्वराचा अंश आहे. आणि म्हणून संत नामदेव रायांना तो कुत्र्यामध्ये दिसला, संत एकनाथ महाराजांना गाढवामध्ये दिसला, हाती घेऊन तूप वाटी नामा लागी प्राणापाठी. काशीच्या गंगेची कावडी ओतापी तहानलेल्या जीवाच्या तोंडी, ह्यातची तीर्थाची पुण्यकोडी सांगती नाथ. संतांना तो पशुमध्ये दिसला, पक्षामध्ये दिसला, मानवामध्ये तर दिसलाच दिसला. सर्वत्र ब्रह्म हे सर्वत्र समावलेलं आहे, समव्याप्त आहे. आणि म्हणून माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं, हा साधा आणि सोपा माणुसकीचा धर्म, मानवतेचा धर्म संतांनी आम्हाला समजावून सांगितला. असे ते शांती अवतार. आणि जेव्हा जशी गरज होईल, देश काल समयावरती ऋषी नेते होऊन येती, परिवर्तन धर्मा देती. जशी जशी गरज निर्माण होते तशा तशा प्रकारचे अवतार या ठिकाणी अवतरित होत असतात. त्या आमच्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरु शिष्याची सुद्धा परंपरा लाभलेली आहे. क्षेत्र कोणतंही असो, धार्मिक असो, आध्यात्मिक असो, सामाजिक असो, सांस्कृतिक असो, राजकीय असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये गुरुला अनन्य साधारण अशा प्रकारचं महत्व प्रदान केलं गेलेलं आहे.
आणि म्हणून संत आणि देवामध्ये कुठल्याही प्रकारचा फरक नाही. संत आणि देव जाण दोहोत नाही भिन्नपण, सूर्य आणि त्याचे किरण नामा विधाने भिन्न जैसे. त्या निर्गुण निराकाराचे सगुण साकार रूपामध्ये संत महात्मे. आणि या गुरु शिष्य परंपरेमध्ये मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाला सुद्धा वशिष्ठांना गुरु करावं लागलं. नरनारायण म्हणून ते अवतीर्ण झाले. भगवंताचा पूर्ण अवतार त्यांना म्हटलं गेलं. ते भगवान गोपाल कृष्ण सांदीपनीच्या आश्रमामध्ये राहिले. त्या ठिकाणी त्यांनी विद्या ग्रहण केली. संत माऊली ज्ञानेश्वरांनी तर आपल्या ज्येष्ठ बंधू निवृत्तीनाथांना गुरुस्थानी मांडलं आणि त्यांचाच उपदेश आपल्या जीवनामध्ये उतरवला. अगदी निर्वाणीचे बोल बोलायला ज्ञानेश्वर माऊली लागले असताना, अरे तुझ्या हातून काही कार्य व्हायचं आहे. आणि निवृत्तीनाथाच्या आदेशाने भावार्थ दीपिकेची निर्मिती झाली. संत नामदेव महाराजांचे विसोबा खेचर गुरु, संत एकनाथ महाराजांचे जनार्दन स्वामी हे गुरु, संत तुकाराम महाराजांच्या बाबतीत बाबाजी आपले सांगितले नाम, मंत्र दिला राम कृष्ण हरी. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना बहिरंग बोध नाही केला, स्वयंची श्रद्धा भावे घेतला, अहंकार न हो म्हणून पूजिला सद्गुरु राजा. समर्थ आडकोजी बाबांची कृपा लाभली. आणि हे जग सोडताना, यहलोक सोडताना शक्तिपात सुद्धा समर्थ आडकोजी बाबांनी राष्ट्रसंतावरती केला. आणि ज्यांचा पुण्यतिथी महोत्सव आम्ही साजरा करतो आहोत, गुरुवर्य संत घुसरकर बाबा, त्यांना राष्ट्रसंत गुरु लाभले. संत जनाबाई, बहिणाबाई, जनाबाईचे गुरु संत नामदेव महाराज, बहिणा जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या शिष्या. अशा प्रकारची ही गुरु शिष्य परंपरा सुद्धा आम्हाला या भारतवर्षामध्ये पाहायला मिळते. अनन्य साधारण अशा प्रकारचं गुरुचं जीवनामध्ये स्थान असते भाविकांनो. कारण आपणा सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी, हा अधिकार गुरुचा असतो. पारसमणी लोहा सुधारावे, कनक बनावे, लेकिन सतगुरु कृपा पावे, अपमान उजाला दे करतारा. आपल्यासारखं करून ठेवतात. परीस नावाचा दगड म्हणतात लोखंडाला सोनं करतो, परंतु परीस करू शकत नाही. संत आपणासारखे करून ठेवतात, आपल्यासारखे करून ठेवतात. आणि म्हणून एकनाथ महाराज म्हणतात, मंत्र तंत्र उपदेशिते, ऐसे गुरु घरोघरी आहेत आईते, जो दाखवी सद्वस्तू ते त्यासी सद्गुरु म्हणू आम्ही. लाखो गुरु है जगत में पर एक भी नहीं काम का, सब स्वार्थों के आसरे डंका बजाते नाम का. विश्वास का गुरु एक हो, बाकी नहीं कुछ ध्यान दे, जो खास की पहचान दे, ऐसे गुरु पर जान दे. आणि म्हणून जेव्हा समस्या निर्माण झाली संत कबीरांच्या जीवनामध्ये, गुरु गोविंद दोऊ खडे काके लागो पाय. गुरु समोर आहेत, गोविंद समोर आहेत, कोणाच्या पाया पडू? बलिहारी गुरु आपणे गोविंद दियो दिखाय. त्या भगवंताची ओळख आम्हाला संतांनी करून दिली, गुरुनी करून दिली. एवढा मोठा संतांचा अधिकार आणि नांद आमच्या भाग्याने. जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, केवढा मोठा अधिकार. अरे याद रखना ईश्वर हम पर निशान तेरा. देवाला मोठे करणारे संत असतात आणि म्हणून अशा प्रकारचा त्या संतांचा फार मोठा अधिकार असतो. काय सांगावं गुरुची महती. माऊली वर्णन करतात, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण.
गुरु की निगाही मोक्ष है, गुरु वाक्य ही है संपदा. सेवा गुरु की जो करे, पाता नहीं वह आपदा. सब संकटों पर मात करने की उसे शक्ती मिले. गर मौत भी हो आ गई, आनंद ही फुले फले. गर मौत भी हो आ गई, आनंद ही फुले फले. श्री गुरु सारिखा असता पाठी राखा. श्री गुरु सारिखा असता.
श्री गुरु सारिखा सता पाठीराखा. इतराचा लेखा, इतराचा लेखा कोण करी, श्री गुरु सारिखा सता पाठीराखा. श्री गुरु सारिखा सता पाठीराखा. राजयाची कांता काय भीक मागे, राजयाची कांता, राजयाची कांता, राजयाची कांता काय भीक मागे, मनाची जोगे सिद्धी पावे, मनाची जोगे सिद्धी पावे, सिद्धी पावे श्री गुरु सारिखा सता श्री गुरु सारिखा सता. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, कल्पतरू तळवटी, कल्पतरू तळवटी, कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय मानू त्याला सांगू जोगी, काय मानू त्याला सांगू जोगी, सांगू जोगी श्री गुरु सारिखा सता श्री गुरु सारिखा सता पाठीराखा.
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, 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 आता उद्धरलो, आता उद्धरलो, गुरु कृपे श्री गुरु सारिखा सता, श्री गुरु सारिखा सता, इतराचा लेखा, इतराचा लेखा, कोणा तरी श्री गुरु सारिखा सता पाठी राखा, श्री गुरु सारिखा सता पाठी राखा, श्री गुरु सारिखा सता पाठी राखा, श्री गुरु सारिखा सता पाठी राखा.
ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उद्धरलो गुरुकृपे. अशी महान गुरुकृपा असते. एरवी शामरावजी पुनाजी घुसरकर आणि पार्वताबाई घुसरकर यांच्या संसार वेलीवरती फुललेलं फूल, अर्थात महादेवला लहान वयामध्ये शेतीत कामं करावं लागले, निंदन खुरपण करायचं, इतकंच नव्हे तर खळ्यावरती सुद्धा काम करावं लागलं. आणि रोजगार हमीचे काम, गिट्टी फोडणे हे सुद्धा काम महादेवला करावी लागली. आणि जेव्हा फळांचा सीझन असतो, मोसम असतो, तेव्हा टोपलीमध्ये पाठीमध्ये फळं घ्यावे, ते गावोगाव जाऊन विक्री करावी, असं सर्व काम चालू होतं. आणि काबाड कष्टामध्ये जीवन चाललं होतं महादेवचं.